आज हा काय बोलू तिथं मी त्यांना तेच सांगतो की बोलबच्चनपणा सोडा आपली परिस्थिती काय होती काय झालेली आहे ते जरा बघा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तेवढाच जाणार हे बोलण्यापेक्षा आणि एवढा विचार करून बोलण्यापेक्षा आपण या निवडणुकीमध्ये जर जास्त लक्ष दिलं कार्यकर्त्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात तर मला असं वाटतं की थोडाफार रिझल्ट जो येणार नाही तो आपल्याकडे येईल अन्यथा तीन तारखेला तुम्हाला कळेल तुमच्या किती नगरपालिका राज्यामध्ये निवडून येत आहे भेट घेतलेली आहे कुठे नंतर कुठेतरी नाराजीचं सूर पाहायला मिळतं आहे उद्धव ठाकरे देखील यांनी एकनाथ शिंदेवर टीका केलेली आहे की इतके मोठे झालेत पण रडतात त्याला अशा पद्धतीचं वक्तव्य हे मला वाटतं शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे मी रडणारा नाही लढणार आहे म्हणून आता याच्याबद्दल कोणी कोणाला भेटायला गेलं की काय झालं काय नाही झालं नव्हतं हे राज ठाकरे भेटतात तेव्हा मी त्याच्यावरती टिप्पणी करायची का हे काय रडत होते एक वेगळे कोणाचे पाय धरत होते म्हणून हे आम्ही सांगायचं का पण आम्ही तसं काही बोलत नाही कुठे काहीही बोलायचं विषयाला सोडून बोलायचं एकनाथजी नेहमी दिल्ली जात असतात मान्य पंतप्रधानांना भेटतात मान्य आमच्या गृहमंत्री साहेबांनाच्या ठिकाणी भेटतात अमित बहिणाच्या ठिकाणी भेटतात ते काय आज गेले का पण कोणी भेटायला गेलं की काहीतरी आपल्या टीका टिप्पण्या रोज आपला पट्टा सुरू करा मला वाटतं एवढा वेळ उद्धवजींनी जर निवडणूक दिला महापालिकेच्या तर अधिक बरं होईल नगरपालिका सगळे वाऱ्यावर सुटलेल्या आहेत नगर परिषदा वाऱ्यावर सुटलेल्या आहेत जिल्हा परिषद वाऱ्यावर आहेत उवाटांच्या निकालानंतर त्यांना कळेल की आपण काय केलं पाहिजे काय करायला नको नुसतं बोल बच्चनपणा करून आपल्याला अमिताभ बच्चन होता येणार नाही मला असं वाटतंय आणि म्हणून त्यांनी निवडणुकांकडे अधिक लक्ष घालावं नाशिक प्रश्नावरती आपण काय मागणी केलेली होती आज मालेगावला मुक मोर्चा निघाला होता मोर्चा निघाला होता आणि त्यानंतर काहीतरी अफवा आली की त्या आरोपीला पुन्हा कोर्टात आलेला आहे त्यामुळे आम सगळ्या आमच्या विशेष म्हणून आमच्या भगिनी मोठ्या संख्येवर त्या ठिकाणी त्या चिडल्यात लोकही चिडलेत त्यांची मागणी की याला खरं म्हणजे चौकादारूनच ठार मारा आणि त्यांनी कामं जसं केलेलं आहे कृत्य जसं केलेलं आहे इतकं खालच्या प्रतीचं काम त्यांनी केलेलं ले आहे ले ले लेवलचं काम केलेलं आहे की त्याला माफी नाहीच आहे पण कायदा तसा परवानगी देत नाही त्याला नियमानुसार कोर्टामध्ये हेरिंग होईल केस चालेल त्याला फाशी होईल बाबतीत कोणाची फार शंका नाही काल मी रात्री उशिरा त्या गावामध्ये गेलेलो होतो आणि त्या गावात गेल्यावर सगळ्या लोकांना मी भेटलो त्याच्या घरच्या लोकांना आईला वडिलांना त्याच्या आत्याला त्याच्या आजोबांना सगळ्यांना मी त्या ठिकाणी भेटलो सगळ्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या त्याला ठेचूनच मारा ज्या पद्धतीने आमच्या चिमुकलीचे हाल केलेत त्या पद्धतीने त्याच्यावर अत्याचार करून कशा पद्धतीने ठेचून मारलं आहे बोटं तोंड टाकले हाताचे सगळे तोंडावर सगळे दगडाने वार केलेले मारलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या भावना या अतिशय तीव्र होत्या त्याचबरोबर त्यांनी काही मागण्या केल्यात त्यांनी म्हणत आम्हाला उज्ज्वल निकम या ठिकाणी केस चालवण्यासाठी आम्हाला उपलब्ध करून द्या मी लगेच निकम साहेबांची फोनवर बोललो ते सोलापूर बायरोडकडे येत होते पुण्याकडे आणि मी त्यांना विनंती केली व्यवस्थाना खूप आहे कामाची तरी पण मी त्यांना वाटतं केस घ्यावीच लागेल आणि त्यांनी ती मान्य केली सगळ्यांसमोर स्पीकरवर मी फोन लावलेला होता ती मागणी मान्य झालेली आहे त्यांनी सांगितलं की फास्ट ट्रॅकमध्ये टाकली पाहिजे लवकरात लवकर निर्णय लागला पाहिजे मी मान्य मुख्यमंत्री मोद्यांशी बोललो त्यांनी याला मान्यता दिलेली आहे आणि म्हणून फास्टॅगमध्ये सुद्धा आपण ही केस टाकलेली आहे आणि त्याचबरोबर त्या गावाला जवळपास ते बालेपासून तीस किलोमीटर लांब आहे तिथे जवळपास पोलीस नाही आहेत पोलीस चौकी नाही आहेत आणि म्हणून आम्हाला ते, ते खूप लांब पडतं वारंवार या ठिकाणी गुन्हे घडतात म्हणून आम्हाला पोलीस चौकी ठिकाणी पाहिजे मी लगेच डी आय बोललो मान्य मुख्यमंत्री महोदयांची परवानगी घेतली तिथल्या एस पींशी बोललो आणि आजपासून तिथे चार पोलीस आणि एक पी एस आय पी एस आय यांची निवडणूक आपण कायमस्वरूपी आउटपोस्ट त्या ठिकाणी तयार केलेला आहे ते सगळ्या मागण्या आपण मान्य केलेल्या आहेत पण या नराधामाने केलेलं कुर्ते इतकं खालच्या स्तराचं आहे इतकं चिड आणणारं आहे की त्याला खरं माफी देत नाहीच आहे आणि म्हणून भावना सगळ्या लोकांच्या पुन्हा त्यांनी मला गावकऱ्यांनी सगळ्या महिलांनी मला त्या ठिकाणी आढळून सांगितलं की याला तुम्ही आमच्या ताब्यातच द्या तर मी त्यांनाही म्हणून विनंती केली समजूत त्यांची घातली पण आज त्या ठिकाणी मोर्चा होतो आणि काहीतरी गैरसमजूतीजून लोक त्या ठिकाणी कोर्टात शिरले कोणी सांगितलं की त्याला कोर्टात आणलेलं आहे आणि म्हणून महिला आमच्या विशेष करून आमच्या भगिनी या कोर्टावर पोलिसांनी सगळं नियंत्रणात आणलेलं आहे आता तिथे शांतता आहे कोणी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि विश्वास ठेवा शासनावर मुख्यमंत्री महोदयांवर की तुमच्या ज्या भावना आहेत त्या आमच्या भावना आहेत त्यापेक्षा वेगळ्या आमच्या भावना नाहीच आहेत पण कायदा असं परवानगी देत नाही की त्याला ठेचून मारा दगडांनी मारा आणि म्हणून त्या ठिकाणी लवकरात लवकर या केसचं त्या ठिकाणी हियरिंग होईल उज्ज्वल निकम साहेब त्या ठिकाणी स्वतः ती केस बघणार आहेत ते चालवणार आहेत आणि त्यानंतर लवकर निर्णय करून मला अगदी शंभर टक्के खात्री कारण मी सगळं मान्य केलेलं आहे ते सगळे पुरावे त्याचे सापडलेले आहेत आणि याला फाशीची शिक्षाच होईल बाबतीत कोणाच्या मना मनामध्ये शिक्का नाही मान्य न्यायालय या बाबतीमध्ये लवकरात लवकर सगळ्या हिरिंग घेऊन अगदी सहा महिन्यामध्ये मला वाटतं सहा सात महिन्यात आठ महिन्यात काय असेल अगदी लवकर याला फाशीवर लटकवते हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव